नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी ब्रेड क्रम्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर इथे मी 2 ब्रेड घेतलेले आहेत आणि ते दोन्ही ब्रेड आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये तोडून टाकायचे आहेत. तर इथे आपल्याला आता मिक्सर लावून घ्यायचा आहे आणि एकदम बारीक असं आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी ब्रेड मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे मिक्सर लावून झालेलं आहे. तर आता आपण हे छान भाजून घेणार आहोत. तर हा ब्रेड क्रम्स आपल्याला एकदम स्लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. खूप इझी आणि सिम्पल आहे आणि जास्त काही लागत नाही यासाठी. झटपट होणारा असा ब्रेड क्रम्स आहे. म्हणजे तुम्ही कोणती रेसिपी बनवताय आणि जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तो घरच्या घरी इझिली बनवू शकता. तर इथे स्लो फ्लेमवरती ब्रेड क्रम्स छान फ्राय करून झालेला आहे. आपल्याला तो छान क्रिस्पी कुरकुरीत असा फ्राय करून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला ब्रेड क्रम्स छान तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ब्रेड क्रम्स नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.